श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, येत्या काही दिवसात अक्षय तृतीया आहे. वर्षभरातील महत्त्वाचा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावर्षी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी बरेच लोक आपल्या नवीन कामाची सुरुवात करतात, तसेच घरात सोने खरेदी करून आणतात. शक्यतो या दिवशी बरेच व्यक्ती सोने खरेदीवर भर देतात, तसेच काही जण घर आणि इतर वस्तू सुद्धा खरेदी करण्यावर भर देतात. म्हणजेच काय, तर या दिवशी आपण कोणत्याही चांगल्या वस्तूंची खरेदी किंवा कोणत्याही वस्तूंची आपण नवी सुरुवात सुद्धा या दिवशी करू शकतात. हा खूप शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी जे काही आपण कामं करत असतात किंवा काही खरेदी करत असतात ते अक्षय राहतं. म्हणून या दिवशी आपल्याला काही सोने खरेदी करायचं असेल, घर खरेदी करायचं असेल, त्याचबरोबर काही नवीन व्यवसाय आपल्याला टाकायचा असेल तर या दिवशी मुहूर्त बघायची गरज नाही. हा पूर्ण दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस असतो. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मूठभर तांदळाचा एक छोटासा उपाय सांगणार आहे. घरात गरिबी असेल, तसेच आपण कष्ट करून सुद्धा घरात पैसा टिकत नाही, पैसा घरात येण्यासाठी विविध मार्ग बंद झाले आहेत, तर यासाठी एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. असे बोलले जाते की या दिवशी श्रीहरी विष्णू यांचा 6वा अवतार यांचा जन्म झाला होता. तसेच हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की यामुळे कोणताही उपाय जर आपण या दिवशी मनापासून केला तर त्याचे लाभ आपल्याला अवश्य मिळतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाचा सुद्धा प्रारंभ झाला होता. या दिवशी केलेल्या दान धर्माला खूप महत्त्व आहे. जे व्यक्ती दान धर्म करतात त्यांना मिळणारे पुण्य जास्त काळ टिकत असते. या दिवशी मूठभर तांदळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तसेच कोणकोणते साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म पूर्ण करायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. जर का तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असेल तर अतिशय उत्तम, जर नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्या घरातील देवांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. देवांची पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीची विशेष आपल्याला पूजा करायची आहे. यासाठी देवघराच्या बाजूला एक पाटावर ते आपल्याला लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावर माता लक्ष्मीची प्रतिमा ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असेल तर ते तुम्हाला एका पाटावर ते एक लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जे असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर पंचोपचार पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करताना त्यांना लाल रंगाचे फूल अर्पण करा.
जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल. माता लक्ष्मीला लाल रंगाचे फूल अतिशय प्रिय आहेत. तसेच धूप दीप ओवाळून त्यांची पंचोपचार पूजा वगैरे करून घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, नाहीतर तेलाचा लावला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला नैवेद्यामध्ये तांदळांची खीर दाखवायची आहे. तांदळांना खूप महत्त्व आहे. कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण करण्यासाठी किंवा धार्मिक कार्यात तांदूळ अवश्य वापरले जातात. त्यासाठीच आपल्याला हे तांदळांचाच एक उपाय करायचा आहे. त्यानंतर आता संपूर्ण पूजा होण्याआधी आपल्याला एक लाल रंगाचे रेशमी कपडा सुद्धा लागणार आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर जे काही तुम्ही ठेवलं असेल त्यासमोर तुम्हाला एक लाल रंगाचा रेशमी कपडा सुद्धा घेऊन तिथे ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर पूजा झाल्यानंतर हे रेशमी कपड्यामध्ये मूठभर तांदूळ जे ठेवले आहे त्याची तुम्हाला एक पुरचुंडी बांधायची आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर ही पुरचुंडी ठेवून त्यानंतर सर्व पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना माता लक्ष्मीच्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. आता मंत्र कोणता आहे तर बघा, ओम श्री श्रिये नमः, ओम श्री श्रिये नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर ही जी तुम्हाला वेळोवेळी पूजा करायची आहे, जसे पौर्णिमा असेल, अष्टमी असेल, अशा शुभ दिवसांवर ते तुम्हाला या पुरचुंडीची पूजा वगैरे करायची आहे. आता हे पुरचुंडी तुम्हाला कुठे ठेवायची आहे तर जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असतील तिथे तुम्हाला हे पुरचुंडी ठेवायची आहे. किंवा मग तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही दुकानामध्ये सुद्धा हे पुरचुंडी जे आहे ते ठेवू शकतात. तर अशा प्रकारे हे पुरचुंडी तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि वेळोवेळी पौर्णिमा, अष्टमी अशा शुभ दिवसांवर ते तुम्हाला तिची पंचोपचार पूजा करायची आहे. तांदूळ आणि रेशमी वस्त्र हे माता लक्ष्मीला आकर्षित करतात. तसेच माता लक्ष्मीचा मंत्र जप केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे मूठभर तांदळांचा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घराकरते माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करेल. जर तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहे, तर अतिशय साधा आणि सोपा हा उपाय तुम्ही नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी करून बघा. नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.